नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला idli chilli ही रेसिपी दाखवणार आहे. idli chilli ही रेसिपी बनवण्यासाठी कांद्याची पात, हिरव्या मिरच्या, सिमला मिरची, गाजर आणि 2 कांदे सर्व स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. गाजरं आहेत ती अशी उभी चिरून घेतलेली आहे. सिमला मिरचीच्या बिया काढून सिमला मिरची अशी उभी चिरून घेतलेली आहे. 2 मीडियम साईज कांदे त्यांची सालं काढून उभे चिरून घेऊन त्यातील एक एक पाकळी अशी मोकळी केलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 2 इंच आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मी इडली चिलीसाठी ताज्या बनवलेल्या इडल्या वापरत आहे. जर तुमच्याकडे ताज्या नसतील, राहिलेल्या इडल्या असतील तर त्याही वापरल्या तरी चालेल. 10 ते 12 इडल्या मी idli chilli ही रेसिपी बनवण्यासाठी घेणार आहे. अशा प्रकारे सुरीच्या सहाय्याने इडलीचे मी तुकडे करून घेत आहे. अशा प्रकारे बाकीच्या राहिलेल्या इडलीचे मी असेच तुकडे करून घेत आहे.
इडलीचे तुकडे तळण्यासाठी आता आपण घोळ तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी 2 मोठे चमचे मैदा घेत आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर घेत आहे. हा मैदा आहे आणि हे कॉर्नफ्लोअर आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे. इडलीच्या तुकड्यांनी तेल शोषू नये म्हणून 1 चमचा व्हिनेगर घालत आहे. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. आता यामध्ये थोडं पाणी घालत आहे. 1 कप पाणी घालून हा घोळ मी तयार करून घेत आहे. अशा प्रकारे मैदा व कॉर्नफ्लोअरचा मी घोळ तयार करून घेतलेला आहे. आणि या घोळमध्ये मी थोडं ऑरिगॅनो घालत आहे. तुमच्याकडे असेल तर घालावा, नाही घातलं तरी चालेल. इडलीचे तुकडे तळण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं, तर तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता तयार केलेल्या घोळमध्ये इडलीचे तुकडे घालत आहे. घोळामध्ये पूर्णपणे बुडवलेला तुकडा मी तेलामध्ये सोडत आहे. अशा प्रकारे इडलीचे सर्व तुकडे मी एक एक करून तेलामध्ये सोडत आहे.
इडलीचे तुकडे छानपैकी तळून झालेले आहेत, तर ते मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशा तऱ्हेने इतरही इडलीचे तुकडे मी तळून घेत आहे. आणि छानपैकी तळून झालेले इडलीचे तुकडे त्याच प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. सर्व इडलीचे तुकडे मी छानपैकी तळून घेतलेले आहेत. इडली चिलीची ग्रेव्ही बनवण्यासाठी 2 मोठे चमचे टोमॅटो केचप, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा रेड चिली सॉस आणि 1 चमचा व्हिनेगर घेतला आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडं पाणी घालून त्याचा मी घोळ तयार करून घेतलेला आहे. इडली चिलीची ग्रेव्ही बनवण्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आहे तो घालून तो तेलामध्ये परतून घेत आहे. आणि आता त्यामध्ये आलं आहे तेही घालते. आलं आहे तेही लसुणीबरोबर तेलामध्ये परतून घेते. आलं आणि लसूण छानपैकी भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी गाजराचे तुकडे आहेत ते घालून तेही त्यामध्ये परतून घेत आहे. तेलामध्ये गाजर छानपैकी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आता कांदा आहे तोही घालत आहे.
कांद्याबरोबर बारीक चिरलेली मिरची आहे तीही घालून हे सर्व एकत्र परतून घेत आहे. यामध्ये 1.5 चमचा आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून तीही परतून घेते. यामध्ये tomato ketchup, red chilli sauce आणि सोया सॉस घालून हे सर्व मी परतून घेत आहे. हे सर्व मी फ्राय करताना गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे. गॅसची आच मोठी ठेवून ह्या सर्व भाज्या सॉसमध्ये नीट परतून घेतल्यानंतर कॉर्नफ्लोअरचा घोळ आहे तो यामध्ये घालत आहे आणि ह्या सर्व भाज्यांमध्ये नीट मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये मी सिमला मिरची घालत आहे आणि कांद्याची पात घालून पुन्हा सर्व परतून घेत आहे. व्हिनेगर घालत आहे आणि पुन्हा परतून घेत आहे.
आणि यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे. पाणी हे ऑप्शनल आहे, तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालत आहे. इडली चिलीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तळलेले इडलीचे तुकडे क्रिस्पी होण्यासाठी पुन्हा एकदा मी तेलामध्ये तळून घेत आहे. इडलीचे तुकडे छानपैकी क्रिस्पी झालेले आहेत, तर हे तुकडे मी तेलातून काढून ग्रेव्हीमध्ये घालत आहे. सर्व क्रिस्पी झालेले इडलीचे तुकडे मी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेत आहे. तयार झालेली गरमागरम idli chilli मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. इडली चिलीच्या गार्निशिंगसाठी कांद्याच्या पातीचा मी वापर करत आहे.
कांद्याची पात पसरवून झाल्यानंतर सफेद तीळ आहे तेही पसरवून घेते. छान आणि स्वादिष्ट अशी idli chilli तयार झालेली आहे. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स करावे. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.